नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. कसे आहात सगळे? मस्त ना? चला तर मग आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि आयुष्य एकदाच मिळतं, सो एन्जॉय एव्हरी मोमेंट. चला तर मग आता ॲक्च्युली मी लगेच तुम्हाला दिसते की काहीतरी लिस्ट काढते मी. तर हो, आता सध्या तरी खूप धावपळ सुरू होते, तुम्हाला ब्लॉगमधनं समजून आलंच असेल. तर आपल्या घराला झालेलं आहे आता दहा वर्ष, श्रावण महिनाही संपत आलेला आहे, म्हणून म्हटलं की पटकन आपण शांती करून घेऊ. आणि वास्तुशांती होऊनही दहा वर्ष झाले आणि रिनोव्हेशनचं कामही चालू आहे. काही कारणास्तव थोडंसं पेंडिंग पडलेलं आहे, पण आता श्रीषाचा बड्डेही जवळ आलेला आहे. सो तिचा बड्डे झाला की आपण परत कामाला लागायचंच आहे. सो तुम्हाला तेही मी दाखवेनच सगळ्या गोष्टी. तर शांतीसाठी जे काही तयारी करावी लागते ना, तर त्याची लिस्ट मी काढत आहे, कारण रन टायमिंगला ना की कळता कामा नये. सो त्यासाठी म्हटलं की जे काही लागणार आहे, देवीची ओटीसुद्धा भरायची आपल्याला, तर त्याचं साहित्य, प्रसाद, नैवेद्यासाठी काय काय लागणार आहे त्याची लिस्ट काढलेली आहे. आणि आता मी बनवणार आहे kaju katli आणि बेसन लाडू. तर kaju katli बेसन लाडूसाठी पहिल्यांदा मी घरी चेक केलं की काय आहे काय नाही आहे, आणि जे काही आहे त्याची लिस्ट काढली. तर चला आपण पटकन kaju katli बनवायला घेऊ पहिला आणि मग नंतर ना पुढे बघूच आपण. तर मी दीडशे ग्रॅम काजू घेतलेला आहे इथे आणि साठ ते बासष्ट ग्रॅम इथं तुम्ही साखर घ्या. आपल्याला kaju katli तर तयार करायचं आहे, पण त्याच्या आधी आपल्याला काजू पावडर बनवून घ्यावी लागेल. तर काजू एका मिक्सरच्या बाउलमध्ये घ्या आणि नंतर ना ते बारीक करा. एक दोन सेकंदासाठी फक्त ते फिरवा, कारण ते ते जास्त पिसणार नाही आहे याची तुम्ही खात्री करून घ्यावी लागेल, कारण जास्त जर पिसलं तर त्याचं तेल सोडू शकतं. आता जरी चुकून तेल सुटलं तर काय करायचं आहे, तर त्यामुळे ते पदार्थ आपला एकदम जाड होऊ शकतो. नंतर ते काय करायचं की चाळणीच्या मदतीने ते बारीक पावडर ना की चाळून घ्यायचं आहे. आता I think मला तरी वाटतं kaju katli खाणं आपल्यापैकी जवळपास सर्वांनाच आवडते. आणि जर तुम्हाला नेहमी प्रश्न पडत असेल की kaju katli मिठाईच्या दुकानातल्यासारखी कशी बनवायची, तर मी ही recipe तुम्ही नक्की फॉलो करा. सेम तुम्ही बाहेरच्यापेक्षा, मिठाईवाल्यांच्यापेक्षाही तुम्ही खूप छान पद्धतीनं घरी करू शकता आणि तेही झटपट करू शकता कमी साहित्यामध्ये. तर चला अशा पद्धतीनं थोडंसं उकळी आल्यावरती किंवा बबल सुटल्यावरती थोडं एक पाच मिनटं उकळी आल्यानंतर ना आपल्याला पाक चेक करायचा आहे. तर आता पाक चेक कसा करायचा, तर एक वाटी घ्या आणि त्या वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्या आणि नंतर ना ते पाकाचे एक दोन थेंब ना की त्या वाटीमध्ये घाला आणि ज्या वेळेला खाली बघा अशा पद्धतीने तुम्ही घ्यायचं आहे आणि नंतर ना पाण्यामध्ये तो जे आपण पाक घातलेला आहे ना तो थोडासा गोळा झाला पाहिजे. तर त्यावेळेला समजायचं की आपला हा पाक व्यवस्थित आहे kaju katli बनवण्यासाठी. तर अशा वेळेला झालं की आपल्याला थोडंसं गॅस तर बारीक करायचीच आहे, ऑलरेडी आपण केलेलीच आहे. आणि नंतर हे जे मी पावडर करून घेतलेलं आहे हे पावडर आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला जर वाटल्यास तुम्ही वेलची पावडरही टाकू शकता आणि कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाका, कारण त्याचं चव ना की एक हाय लेवलला होऊन जातं. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे बारीक करून ह्यामध्ये मिक्स एकत्र करून घ्यायचं आहे.
आणि अशा पद्धतीनं ते एकदम छान अशी त्याची पेस्ट करून घ्या आणि थोडासा घट्टसरपणा यायला पाहिजे, त्याच वेळेला आपल्याला ते गॅस बंद करायचं आहे. नंतर काय करायचं आहे की मी इथं आवडीचा पेपर घेतलेला आहे, तुम्ही बटर पेपरही घेऊ शकता किंवा काजू कतलीसाठी ना की बाहेर मार्केटमध्ये प्लॅस्टिक पिशवी, पिशवी म्हणण्यापेक्षा ना की त्याची एक शीट मिळते, तर ती शीटही तशी तुम्ही घेऊ शकता. आणि अशा पद्धतीनं त्यामध्ये काजू घ्या आणि थोडंसं ह्याला आपण जसं नॉर्मल पीठ वगैरे मिळतो ना तर तशा पद्धतीनं मळून घ्या. हे थोडंसं गरम आहे, थोडं थंड झाल्यावरती ते ॲटोमॅटिकली सेट होऊन जातं. तर थोडा वेळ थांबायचं आहे, थोडं थंड झालं की त्याला छान असं त्याला मळून घ्यायचं आहे. आणि नंतर ना थोडं सेट झाल्यानंतर तुम्ही डायमंड शेपमध्ये ना की त्याची वडी किंवा बर्फी पाडू शकता आणि घरी सगळ्या मुलांना आपल्याला हे खायला देऊ शकता. झटपट होणारी recipe आहे. ॲक्च्युली वडी तयार करताना ना की तो माझा व्हिडिओ ना चालू केला असं मला वाटलं, पण सिरियसली तो व्हिडिओच झालाच नाही. मग म्हटलं की चला नेक्स्ट टाईम आपण बनवूच त्या पद्धतीनं वगैरे, ज्यावेळेला आपण घरी बनवत असेल त्यावेळेला. तर recipe अशी बनवत आहे की जेव्हा जेव्हा जे काही गरजेचं वाटतं ना तर त्याच वेळेला बनवत आहे. सो खरंच kaju katali अतिशय हेल्दी घरच्या घरी आपण करू शकतो आणि कमी साहित्यामध्ये करू शकतो. बाहेरचे एवढे महाग kaju katali आणण्यापेक्षा आणि ते बाहेर ना की बारीक काजू किंवा कसले काजू काजू म्हणजे जे काही ह्याच्यामध्ये असतात, थोडं मला तरी वाटतं हं, माहीत नाही म्हणजे चांगले वापरतही असतील कारण त्याची टेस्टही चांगली असते म्हणून. तर अशा पद्धतीपेक्षा आपल्या हेल्दी मुलांना छान काजू आपले आपले आणून आपण घरी तयार करून देणं कधीही उत्तमच आहे. आणि recipe झटपट होते, त्यामुळे काहीच वेळ लागत नाही आहे. चला तर मग असं बनवून घ्या तुम्ही. ह्याच्यावरती आपल्याला तो सिल्वर वर्कसुद्धा तुम्ही वर लावू शकता. आता मी प्रसादालाही करत आहे आणि माझ्याकडे तेही नव्हतं. मिल्क पावडरही तुम्ही इथं घालू शकता. जेव्हा आपण पावडर टाकलं ना त्याच वेळेला तुम्ही मिल्क पावडरही टाका. काजू पावडर टाकलं त्यावेळेला मिल्क पावडरनं पण खरंच खूप छान टेस्ट येते. आपण एकदा मिल्क पावडर वापरून ना की kaju katali बनवू, ठीक आहे. चला तर मग कशी वाटली recipe हेही नक्की मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मी बेसन लाडूही बनवलेलं होतं. तर ॲक्च्युली काय झालं की ऑलरेडी आपल्या चॅनलवरती बेसन लाडूची recipe सुद्धा आहे आणि त्याची लिंक पण मी देईनच. आणि आजचा बेसन लाडू ना खरंच खूप भारी, म्हणजे कलर किंवा त्यावेळेला तर झालेलाच होता, पण जरी तुम्हाला हवे असेल की त्याची परफेक्ट recipe पण हवी असेल तर कमेंट करून सांगा, तेही नक्की मी आपल्याला परत एकदा बनवून देईनच. परफेक्ट मेजरमेंट घ्या, काही होणार नाही आहे, कसंही खूप छान recipe तयार होते. छान भाजून घ्यावं लागतं, तूप घालावं लागतं, त्यामुळे कलरही खरंच खूप छान येतो आणि झटपट होऊ शकतो. तर अशा पद्धतीनं मी हे बेसन लाडूही बनवलेलं आहे. आणि फक्त बॉक्समध्ये ठेवले म्हणून असं समजू नका की ते विकत आणलेलं आहे. अशी बेसन लाडू विकत तर कधीच बाहेर मिळणार नाही, तुम्ही चेकही करू शकता, एवढी मला गॅरंटी आहे बेसन लाडूबद्दल, कारण मी बाहेरचे पण विकत आणलेले खाल्लेले होते, चव खरंच चव अजिबात नाही. तर घरच्या घरी आपल्या घरच्या तुपाचं मी बेसन लाडू बनवलेला आहे. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नाही आवडला तरीही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. See you in next video. Bye bye, take care.
Please do subscribe.